Badnera येथे गेल्या काही दिवसापासून अवैध वरली मटका या व्यवसायापासून नागरिक त्रस्त असून वारंवार तक्रारी करून सुद्धा हा व्यवसाय सुरूच आहे. त्यामुळे भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने पोलीस आयुक्त यांना आज 5 मे सोमवार रोजी दुपारी 1:30 वाजता निवेदन सादर करून व्यवसाय बंद करण्याची मागणी केली आहे. बडनेरा शहरात अचानक गेल्या काही दिवसापासून खुल्या वरली मटका व्यवसाय सुरू करण्यात आला होता. या संदर्भात काही संघटनांनी बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार सुद्धा दाखल केल्या, मात्र सदर व्यवसाय तात्पुरता बंद करून परत सुरू करण्यात आला. त्यामुळे भारतीय दलित पॅन्थरचे बडनेरा शहराध्यक्ष प्रकाश डोंगरे यांनी थेट पोलीस आयुक्त कार्यालयात धाव घेतली आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, सामाजिक स्वास्थ्य बिघडू नये याकरिता पोलीस आयुक्तांना निवेदन सादर केले व हा व्यवसाय बंद करावा अशी मागणी केली आहे. हा व्यवसाय बंद न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा शहराध्यक्ष प्रकाश डोंगरे यांनी दिला आहे.